नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
येळकोट येळकोट जय मल्हार! जेजुरी गडावर लाखो भाविकांची हजेरी. मार्गशीर्ष महिन्यातील आणि या वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या असल्यानं जेजुरीत आज सुमारे 4 लाखावर भाविकांनी कुलदैवत खंडोबाचं दर्शन रांगेत उभे राहून घेतले. सदानंदाचा जयघोष आणि भंडारा खोबऱ्याची मुक्त हस्ताने उधळण करत भक्तगण यात्रा पूर्ण करीत असताना पाहावयास मिळाले. या वर्षातील शेवटची यात्रा पुढील सन 2025 मध्ये एकही सोमवती यात्रा नसल्यानं भाविक मोठ्या संख्येनं देवदर्शन घेण्यासाठी काल रविवारपासूनच जेजुरीत येत होते. काल रविवारी उत्तर रात्री पहाटे 4 वाजता सोमवती अमावस्येला प्रारंभ होत असल्यानं ग्रामस्थांनी भर सोमवती यात्रेचा निर्णय घेतला होता. संपूर्ण दिवसभर अमावस्या असल्यानं भाविक जेजुरीत मिळेल त्या वाहनानं ये जा करत होते. दुपारी 1 वाजता पेशव्यांच्या आदेशानं देवाच्या उत्सव मूर्तींच्या पालखी सोहळा कऱ्हा स्नानासाठी काढण्यात आला. यावेळी देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते, विश्वस्त मंगेश घोणे, पोपट खोमने, अनिल सौंदडे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, ॲडव्होकेट विश्वास पानसे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे उपस्थित होते. गडकोटातील मुख्य मंदिराला प्रदक्षिणा घालून सोहळ्यानं कऱ्हा स्नानासाठी कूच केले. यावेळी देवसंस्थांच्या वतीने बंदुकीची फैरी झाडून सलामी देण्यात आली. गडातील व गडकोटाच्या सज्जातील भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हार तसेच सदानंदाचा येळकोटचा जयघोष करीत भंडारा खोबऱ्याची मोठ्या प्रमाणावर उधळण करीत देवाला मान दिला. यावेळी संपूर्ण गडकोट पिवळा जर्द भंडाऱ्यात न्हावून निघाला होता.